नमस्कार मित्रांनो, मी Sulkshana Mhatre माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण कोंबडी वडे बनवणार आहोत. तर इकडे बघा, 3 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यात टाकण्यासाठी एक पाव चमच हळद घेतलेली आहे, 1 चमच जिरं आणि गूळ. गूळ हा आपला आवडीनुसार घ्यायचा आहे. मी गोड पण नाही आणि आपल्याला थोडं नॉर्मली गोड असतील अशा प्रकारचे वडे बनवायचे आहेत, म्हणून मी थोडंसं गूळ घेतलेला आहे. आणि तुम्हाला जर कमी हवा असेल तर कमी घ्या, जास्त हवं असेल तर जास्त घेऊ शकता. आपले हे वडे गोड पण लागणार नाहीत आणि फिकेही लागणार नाही, अशा प्रकारचे आपण वडे बनवणार. आणि कुठल्याही प्रकारचं पीठ दळून आणलेलं नाही आहे. आता आपण वडे करायचे असले तर वेगवेगळ्या प्रकारचे पीठ बनवतो आणि समजा आपल्याला एमर्जन्सी बनवायचं असेल तर अशा प्रकारे 3 वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तर आपण ही रेसिपी करायला सुरुवात करूया. इकडे मी बघा गॅस ऑन केलेला आहे आणि ह्या टपामध्ये ज्या वाटीने पीठ घेतलंय त्याच वाटीने पाणी टाकायचं. जर 4 वाटी हे घेतलंय तर 4 वाटी पाणी घ्यायचं. आता 3 झाले आणि हे 4. पाण्याला उकाळी येईपर्यंत आपण त्याच्यामध्ये गूळ टाकूया. त्याच्यामध्ये बघा गूळ टाकलाय, जिरं पण टाकलेलं आहे आणि हा थोडंसं नावाला आपल्याला मीठ टाकायचं आहे. पाण्याला उकाळी आली की आपण हळद टाकू आणि हा पीठ त्याच्यामध्ये वैरू. पीठ घेतलेले सगळं एकत्र एकजीव करून घेऊया. तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ तसं ताटामध्ये सगळं एकत्र मिक्स करून घेऊ. आता गव्हाचं पीठ यासाठी घेतलंय की आपले हे वडे मस्तपैकी मऊसूत आणि छानपैकी सॉफ्ट असे होतील, त्यासाठी मी हा गव्हाचं पीठ वापरलेला आहे. आपलं हे पीठ मिक्स झालंय आणि इकडे बघू शकता पाण्याला आपल्या उकाळी आलेली आहे. आणि उकाळी आली म्हणल्यावर आपण लगेच त्याच्यामध्ये ही थोडी हळद घेतलेली आहे ती पण टाकूया आणि पीठ टाकायला सुरू करूया. बघा याच्यामध्ये मी पीठ टाकलंय आणि याला मस्तपैकी घाटी मारून घेतली आणि गॅस स्लो करून ह्याच्या एक 2 ते 3 मिनटं आपण झाकण ठेवूया. ही इथे आपले 2 ते 3 मिनटं झालेली आहेत. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे पीठ आपण हे ताट आहे ते ताटामध्ये काढून घेऊया.
आणि हे पीठ ताटात काढलेलं आहे, थोडंसं गरम आहे. आपण जेवढं हाताला सहन होईल असं पीठ थंड होईल तोपर्यंत त्याची वाट बघूया. आणि जेवढं आपल्याला सोसेल गरम असंच पीठ घेऊन पीठ मळायला घेऊ. थोडंसं याला थंड होऊ द्या. बघा पीठ थोडं सोमट झालेलं आहे. असं पीठ हाताला पाणी घेऊन पीठ असं मळायचं. जर तुमचं पीठ गरम असेल तर तुम्हाला मळायला जमणार नाही. सोमट सोमट पीठ झाल्यावरच पीठ मळायचं. पिठाला असं थोडं थोडं पाणी घेऊन पीठ मळायचं, म्हणजे चटकी लागत नाही. तर बघू शकता पीठ एकदम मस्तपैकी आपलं सॉफ्ट मळून झालेलं आहे. आता हे वडे आपल्या भाकरीचं पीठ जसं मळतात ना तसंच याला मळायचं. पाण्याचा हात असं घेऊन हा पीठ व्यवस्थित आपला झालाय की नाही बघण्यासाठी बघा थोडासा हातावर घेते. हातावर घेतल्यानंतर हे साईड फाटत नाही, म्हणजे आपलं पीठ एकदम व्यवस्थित मळून झालेलं. आता आपण ह्याचे वडे करायला चालू करू. तर इथे बघा आपलं पीठ मळून तर झालंय, तर वडे मी दाखवते. पाण्याचा असा हात घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे वडे असे वळायचे. तुम्ही लाटून सुद्धा करू शकता, पण याची जे हाताने आपण बनवतो त्याची चव काय वेगळी असते. बघा मधी पिठाचा असं बोट ठेवायचं आणि असं असं फिरवत फिरवत मग हाताने शेवटच्या किनारीला असं पातळ करायचं, मधला भाग हा जाड ठेवायचा, परत फिरवायचं, म्हणजे दोन्ही बाजूला सेम झालं पाहिजे, कुठे जाड कुठे पातळ झालं नाही पाहिजे. अशा प्रकारे हे हाताने असे वडे बनवायचे.
पुन्हा एकदा बघा, बघा मी हाताने पाणी घेतलं, मग फिरवायचं. ज्या बाजूला पीठ आहे त्या बाजूला परत बोटं ठेव, आपण असं दाबून घ्यायचं. हे वडे आपले सगळे आपण करून घेऊ. बघा इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता झाला की नाही आपण थोडंसं पिठाचा गोळा टाकून बघूया. जर असं पीठ टाकलेलं आपलं वर आलंय म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याला आपण काढून घेऊ आणि वडे सोडूया. एका वेळेस तुम्ही 2-3 सुद्धा टाकू शकता. असे पूर्ण आले ते. अशा प्रकारे सगळे आपण वडे तळून घेऊ. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे वडे असे. तर इकडे बघा आपले कोंबडी वडे तयार झाले. आता याला कोंबडी वडे का म्हणतात, कारण कोंबडीचं चिकन बनवतात त्याच्याबरोबर हे खाल्ले जातात म्हणून याला कोंबडी वडे बोलतात. इथे आपण चिकन घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबर खाणार आहोत कोंबडी वडे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्र परिवाराला शेअर करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीबरोबर. Tata, bye bye.